साथींनो, जय भीम, जय संविधान, जय भारत. परभणीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याशेजारी असणाऱ्या एका संविधानाच्या प्रतीकाची विटंबना झाली आणि परभणीमध्ये दंगल उसळली. त्याचं लोण आजूबाजूला पसरतंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ असणाऱ्या संविधानाची विटंबना झाली, एका प्रतीकाची विटंबना झाली म्हणून निषेध हा व्यक्त करायलाच हवा. पण निषेधाचे मार्ग कुठले असायला पाहिजेत याचं भान आपण सर्वांनी, आंबेडकरवादी जनतेनं, आंबेडकरवादी युवांनी लक्षात घ्यायला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान असं म्हणत एक अस्मितेचा मुद्दा घेऊन आम्ही रस्त्यावर उतरतोय आणि असंवैधानिक मार्गानं हा लढा पुढे घेऊन जातोय. हे संविधानाच्या रक्षणाचं आहे का, हा प्रश्न आपण स्वतःला नक्की विचारूयात. निषेधच करायचा आहे तर निषेध करण्याचे मार्ग आपण बदलूयात. तुम्हाला जर हे संविधान लागू करायचं नसेल, अंमलबजावणी करायची नसेल, त्याचं प्रतीकसुद्धा नको असतील तर आता आपली जबाबदारी ही वाढवूयात. आपण ही जबाबदारी स्वीकारूयात की या परभणीच्या घडलेल्या घटनेचा निषेध म्हणून चार शाळा, दोन कॉलेजेस, चार वस्त्यांच्या मध्ये मी जाईन आणि संविधानाचा विचार सांगून येईन, संविधानाची प्रत घेऊन जाईन, संविधानाची प्रास्ताविका घेऊन जाईन आणि तिथल्या प्रास्ताविकेमध्ये असलेल्या प्रत्येक शब्दाचा अर्थ त्या समोरच्या लोकांना समजावून सांगेन, त्यांचा जगण्याशी त्यांच्या अविभाज्य घटक कसा आहे हे समजावून सांगेन आणि या शब्दांना, या स्वातंत्र्य, समता, न्याय, बंधुता, सार्वभौमत्व, धर्मनिरपेक्षता, लोकशाही, गणराज्य या सगळ्या शब्दांना इथली व्यवस्था कशा स्वरूपातले लचके तोडते, हे लचके कुठल्या पद्धतीनं तोडले जात आहेत हे समजावून सांगेन आणि त्याच्या विरोधात उभं कर राहील उभं करायचा प्रयत्न करेन. बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान, त्याची प्रतिकात्मक एक प्रतिमा, त्यावर विटंबना केली म्हणून रस्त्यावर येऊन आंदोलनाची गरज आहे का, हा प्रश्न आपण विचारूयात. पण दुसऱ्या बाजूला जिवंत संविधान जे आहे त्यातली मूल्यव्यवस्था जी आहे, तिथले हक्क अधिकार काय आहेत यावर राज्यव्यवस्था रोज त्याचं उल्लंघन करते, रोज त्याची विटंबना करते, त्याबद्दल आपण बोलणार आहोत की नाही आहोत? आपला आपण कोणत्या गोष्टीबद्दल बोलायला पाहिजे, कोणत्या गोष्टीबद्दल रस्त्यावर यायला पाहिजे याचं भान आपण राखूयात. मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हे संविधान, संविधान निर्मात्यांनी बनवलेलं हे संविधान, याचा सन्मान राखण्यासाठी, तुम्ही जर त्याची विटंबना करत असाल तर त्याचा सन्मान राखण्यासाठी चार शाळांच्या मध्ये जाईन, दोन कॉलेजेसमध्ये जाईन, वस्त्या वस्त्यांमध्ये जाईन आणि एखादा रचनात्मक पद्धतीचा निषेध व्यक्त करेन.
तुम्ही जेवढ्या पद्धतीनं यातला मूल्यव्यवस्थेला फाटा मारण्याचं, मूल्यव्यवस्थेला ढासळण्याचं काम कर करणार असाल, त्याच्या ताकदीनं, त्याच्या दहापट ताकदीनं आम्ही आंबेडकरवादी युवा त्याचा विचार इथं या मातीमध्ये खोलवर रुजण्यासाठी प्रयत्नशील राहू. आपण सगळ्यांना माझी कळकळीची विनंती आहे की रस्त्यावर उतरण्याची गरज प्रतिकात्मक संविधानाला विटंबना केली म्हणून गरजेची आत्ता गोष्ट नाही आहे. आत्ता गरजेचा मूल्यव्यवस्था, त्या संविधानामध्ये असणारा हक्कांचा, अधिकारांची गोष्ट, याचं उल्लंघन जिथं जिथं होतंय तिथं तिथं आम्ही रस्त्यावर असू आणि त्याची काटेकोरपणाने अंमलबजावणी करण्यासाठी प्रयत्नशील राहू. माझं पुन्हा एकदा कळकळीचं विनंती आहे सर्व आंबेडकरवादी युवांना, कारण संविधान नावाचा विषय आला, त्याची विटंबना घडली की हा तरुण रस्त्यावर उतरतो, स्वतःच्या करिअरचं, स्वतःच्या शिक्षणाचं, या सगळ्याचं भान राहत नाही आणि भान न राहता रस्त्यावर उतरून आंदोलन करतो आणि आपल्या पाठीमागं वरळीचा, आपल्या पाठीमागं घाटकोपरचा, भीमा कोरेगावचा इतका इतिहास असताना, जखमा अजूनही ओल्या असताना नव्या जखमा घेण्यासाठी आमच्या तरुणाईनं पुढे येता कामा नये. आता आपल्या हातातलं पुस्तक खाली ठेवावं आणि आपल्या हातात दगड घ्यावेत यावेत असा एक कार्यक्रम कोणीतरी राबवतोय आणि आम्ही त्याचे फूट सोल्जर बनतो, हे आता यापुढं चालणार नाही. आंबेडकरवादी युवा म्हणून आम्ही हे कधीही होऊ देणार नाही. आमच्या हातातलं पुस्तक एकाच्या ऐवजी दहा पुस्तकं येतील अशा प्रकारे आम्ही या घडलेल्या परभणीमधल्या घडलेल्या घटनेचा निषेध व्यक्त करूया. बाबासाहेबांचं संविधान लोकांच्यापर्यंत घेऊन जाण्यासाठी प्रयत्नशील राहूयात. जय भीम.